मित्रो नमस्कार. आपण एखादं कार्य हाती घेतल्यानंतर ते कार्य पार पाडत असताना मनात येणारी भीती ही त्या कार्याला सिद्धीला नेत असताना येणारा सर्वात मोठा अडथळा असतो. त्यामुळं एखादी कृती करत असताना, एखादं कार्य करत असताना आपण निर्धोक मनानं आपण या कार्यामध्ये यश मिळवणारच, आपण हे कार्य तडीला नेणारच असा आत्मविश्वास बाळगून सर्व गोष्टींची शहानिशा करत जर पुढे जायचा प्रयत्न केला तर आपल्याला आपल्या कार्यामध्ये सिद्धी निश्चितच प्राप्त होते. मात्र अनेकदा आपल्या हातून हे घडेल का, कसं शक्य आहे, किंवा जी गोष्ट अस्तित्वातच नाही अशा गोष्टीची आपल्या मनामध्ये घातलेली भीती, अशा कारणांना जर आपल्या मनावरती आपण दडपण येऊ दिलं तर त्या कार्यामध्ये यश मिळण्याची शक्यता शून्य असते. उलट त्याच्यामध्ये आपली फजिती होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळं एखादं कार्य हाती घेतल्यानंतर त्या कार्याची पद्धती काय आहे, त्याची कार्यपूर्ती कशी करता येईल याच्यावरती आपण विचार प्रथम केला पाहिजे. आजूबाजूच्या परिस्थितीचं अवलोकन केलं पाहिजे आणि मनापासून न भीता, न डगमगता, मनामध्ये कोणताही किंतु न ठेवता आपण त्या कार्याच्या पूर्ततेसाठी प्रयत्न करत राहिलो तर आपल्याला सिद्धी मिळते. मात्र असं अनेकदा होत नाही. अनेक ऐकीव गोष्टी असतात, ऐकीव माहिती असते, त्यातून आपल्या मनामध्ये एखाद्या गोष्टीची भीती बसलेली असते आणि त्या भीतीच्या दडपणाखाली आपण त्या कार्याची पूर्तता करायचा प्रयत्न करतो आणि फसतो. हे आपण आवर्जून टाळायला हवं. एक गाव होतं. त्या गावामध्ये दहा बारा जणांचं एक मित्रांचं टोळकं तयार झालेलं होतं. हे सगळेजण दिवसभर आपापल्या कार्यात व्यस्त असायचे आणि संध्याकाळी एका पारावरती जमून गप्पा मारायचे. गावापासून एक अर्धा एक किलोमीटर अंतरावरती एका शेतामध्ये खूप मोठं असं चिंचेचं झाड होतं. त्या झाडावर भूतं राहतात, हडळ राहते अशी आख्यायिका पसरलेली होती. खरं सांगायचं झालं तर भूत हडळ असते की नसते, त्याला मानायचं की नाही, हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. माझ्या मते ती नसते, पण एखाद्याचा विश्वास असेल तर त्याने मानायचं की नाही हा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे आणि आपला तो चर्चेचा विषयही नाही.
तर त्या झाडावरती भूत आहे, हडळ आहे अशी जी आख्यायिका पसरलेली असते, सगळीकडे चर्चा सुरू झालेली असते, त्याचं दडपण खूप लोकांच्या मनावर असतं. संध्याकाळ झाली की कोणी त्या झाडाकडे फिरकतही नसायचं. अशाच एक दिवस त्या झाडाच्या कथा, चर्चा या मित्रांच्या टोळक्यामध्ये सुरू झाल्या. त्याच्यामध्ये एक व्यापार करणारे व्यापारी होते, जनावरं पाळणारे गोपाळ होते, फक्त शेती आणि शेती करणारे शेतकरी होते, असे वेगवेगळ्या व्यवसायात रममाण झालेले लोक होते. त्यातील व्यापारी महाशय जे होते त्यांची देवावर नितांत श्रद्धा होती, मात्र भूत वगैरे काही नसतं अशा प्रकारचा त्यांचा दावा होता. उर्वरित लोकांचा मात्र भूत त्या झाडावर आहेच याच्यावर ठाम श्रद्धा होती. मग या सर्व मित्रांना ते एकटेच विरोध करत होते. विरोध करता करता चर्चा अशा टप्प्याला आली की त्यांनी एकमेकांमध्ये शर्यत लावली. जर कोणी कोणी म्हणण्यापेक्षा त्या व्यापाऱ्याने रात्री जाऊन त्या चिंचेच्या झाडाखाली दिलेली खुंटी ठोकून आले तर त्यांना सकाळी प्रत्येकाने दहा दहा रुपये द्यायचं असं ठरलं. ठरल्याप्रमाणे दुसरा दिवस उजाडला, रात्र झाली. सुताराकडून एक छान खुंटी तयार करून घेतली, तिच्यावरती खून केलेली होती आणि ती खुंटी घेऊन हे व्यापारी महाशय त्या चिंचेच्या झाडाकडे जायला निघाले. सगळ्या मित्रांच्या मध्ये असताना हे भूत नाही, हडळ नाही, त्या झाडावर तसलं काही नाही अशा मारे गप्पा मारत होते. मात्र गावापासून जसजसे ते दूर जायला लागले तशी भीती त्यांच्या मनामध्ये घर करायला लागली. हळूहळू त्यांच्या मनात यायला लागले, खरंच त्या झाडावर भूत असतील का? ती भूतं आपल्याला पकडणार तर नाहीत ना, काही करणार तर नाहीत ना? अशी भीती मनामध्ये घेत आणि झाड जसजसं जवळ येईल तसतसं मनातली भीती वाढवत हे व्यापारी महाशय त्या शेटजी त्या चिंचेच्या झाडाचं खाली गेले. चंद्र वर आलेला होता, पण त्याचा प्रकाश पुरेसा नव्हता. हे शेटजी त्या झाडाखाली गेले. चर्चेत ठरल्याप्रमाणे बांधाच्या कोपऱ्यावरती ते झाड होतं, ते बांधाच्या वरच्या बाजूला गेले. खालची मोकळी जागा बसून खाली बसले आणि शेजारचाच एक दगड घेऊन हातातल्या खुंटीवर ठोकायला लागले. खुंटी ठोकून बऱ्यापैकी आत गेल्याची त्यांची खात्री झाली आणि त्यांनी उठायचा प्रयत्न केला. उठायचा प्रयत्न केल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की आपलं धोतर निघत नाही.
धोतराला कोणीतरी पकडले आणि त्यांच्या मनात तक्षणी आलं की झाडावरचं भूत खाली उतरलंय आणि त्याने माझ्या धोतराला पकडले. ते मोठमोठ्यानं ओरडायला लागले. मात्र अगोदर सांगितल्याप्रमाणे त्या चिंचेच्या झाडाकडे रात्र झाल्यानंतर कोणीही फिरकत नव्हतं. सगळ्या गावाच्या मनात भीती होती. भीतीने अखेर ओरडून घसा सुकला आणि भीतीने त्यांच्या मनात इतकं घर केलं, ते इतके घाबरले की ते ग्लानी येऊन बेशुद्ध पडले. रात्र सरत गेली. या मित्रांनी रात्री त्या झाडाकडे जायचा काही प्रयत्न केला नाही. आपला मित्र तिकडे गेलाय, त्याचा जीव धोक्यात आहे असं या सगळ्यांना वाटत होतं. मात्र कोणीही त्या झाडाच्याकडे जायचा प्रयत्न केला नाही. सकाळ झाल्यानंतर मात्र उरलेले सगळे ह्यांचे जे मित्र होते शेटजीचे, ते त्या झाडाकडे गेले. झाडाकडे जाऊन बघतायत तर झाडाखाली शेटजीनी खुंटी ठोकली आहे. मात्र शेटजीचं धोतर त्या खुंटीत अडकलंय आणि शेटजी तिथं बेशुद्ध पडले हे सगळ्यांच्या लक्षात आलं. त्यांनी शेटजीच्या तोंडावर पाणी मारलं. पाणी मारल्यानंतर शेटजी शुद्धीवर आले. शुद्धीवर आल्यानंतर त्यांनी बघितलं तर त्यांचं धोतर त्या खुंटीमध्ये अडकलेलं होतं आणि भीतीने आपली बोबडी वळलेली होती हे त्यांच्या लक्षात आलं. मात्र रात्रीचा तो प्रसंग, मनात आलेली भीती यामुळं आणि त्यांचं धोतर नेमकं खुंटीखाली अडकलेलं असल्यामुळं ते परत जाऊ शकले नाही. आणि त्यांचं म्हणणं त्या झाडावरती भूत नाही, अडळ नाही, ते कोणाला त्रास देत नाही असलं तरी, अशा प्रकारचे त्यांचे जे विचार होते ते विचार सिद्ध करू शकले नाही. असं आपल्या आयुष्यातही अनेकदा घडत असतं. जी गोष्ट अस्तित्वात नाही, ज्या गोष्टीची कोणीही खातरजमा केलेली नाही, अशा गोष्टीची अनामिक भीती आपण आपल्या मनामध्ये घेतो आणि त्या भीतीला घेऊन आपण जगत असतो. त्यामध्ये आपल्याला जे साध्य करायचं असतं ते साध्य करण्यापर्यंत आपण पोहोचत नाही. त्यामुळं आईन्स्टाईन सारखी व्यक्ती सुद्धा सांगते की मला जर कोणी एखादं काम एक तासामध्ये करायला सांगितलं तर त्यातील पन्नास मिनिटाचा वेळ मी ते काम कसं पूर्ण करायचं याच्या नियोजनामध्ये घालवेन आणि उरलेल्या दहा मिनिटामध्ये मी ते कार्य सिद्धीस नेईन, काम पूर्ण करेन. छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांच्या आयुष्यातील बहुतांश सर्व मोहिमामध्ये यश जे प्राप्त झालं त्यामध्ये त्यांच्या नियोजन पद्धतीचा आणि प्रत्येक शक्यता अशक्यता आजमावण्याच्या ताकदीचा खूप मोठा वाटा आहे. त्यामुळं आपण सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये एखादी गोष्ट करायची असेल, एखादी कृती करायची असेल तर त्याचे सर्व बारकावे समजून घेतले पाहिजेत. त्यामध्ये कुठले अडथळे येऊ शकतात हे समजून घेतलं पाहिजे. आणि जी केवळ ऐकीव माहितीमुळे आपल्या मनात होणारी भीती जी असते, येणारी भीती जी असते, ती भीती आपण मनात येऊ न देता, ती जवळ न बाळगता आपलं कार्य पूर्ण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
या शेटजींची मित्रामध्ये असताना चर्चेमध्ये भूत नाही, हडळ नाही अशा प्रकारची ते बोलत होते, तशा पद्धतीची चर्चा करत होते. मात्र जसे ते गावापासून दूर जायला निघाले तसतसं त्यांच्या मनात भीतीने प्रवेश केला. ती भीती वाढत गेली आणि जी गोष्ट अस्तित्वात नाही त्याची भीती त्यांनी मनामध्ये घेतलेली असल्यामुळं झाडाखाली खुंटी ठोकल्यानंतर ते परत येऊ शकले नाहीत. जर त्या भीतीने त्यांच्या मनात प्रवेश केला नसता तर कदाचित आपलं धोतर त्या खुंटीखाली अडकलंय याची जाणीव करून घेऊन ते आपोआप त्याची सुटका करून घेऊन गावात परत आले असते आणि कार्यपूर्तीचा आनंद मिळवू शकले असते. ही गोष्ट आपण लक्षात घेऊन, त्यातला नेमका बोध लक्षात घेऊन आपण आपल्या शैलीमध्ये जर काही बदल करणं आवश्यक असेल तर ते अवश्य केले पाहिजेत. ही सुद्धा कथा ओळखीच्या झाडांच्या अनोळखी गोष्टी या मनोविकास प्रकाशनातर्फे लवकरच प्रकाशित होणाऱ्या माझ्या बांधावरची झाडं या पुस्तकातील आहे. हे पुस्तक लवकरच वाचकांच्या भेटीला येईल. यामध्ये विज्ञान आहे, झाडाबद्दलची शास्त्रीय माहिती आहे, झाडाबद्दलच्या कथा आहेत, झाडाबद्दलच्या कविता आहेत, झाडाबद्दलच्या अनेक वाक्प्रचार म्हणींचा परिचय करून देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर या झाडाबरोबर माझं असलेलं नातंही सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याला हे पुस्तक निश्चितच आवडेल. त्याचबरोबर यातील अनेक कथा या आपल्याला निश्चितच काही ना काहीतरी चांगला संदेश देत आहेत. हे पुस्तक आपण आवर्जून घ्यावं आणि वाचावं अशी मी आपल्याला नम्र विनंती करतो. धन्यवाद.